Good morning, class.
Good morning, sir.
Let's talk. Talk to your friends and fill in the following table. आता तुम्ही एकमेकांशी बोलायचं आहे. इथं पहा, निशा काय बोलते? निशा म्हणते, Can you draw a ball? तुला बॉलचं पिक्चर काढता येते का? ड्रॉइंग करता येते? तर अलिशा काय म्हणते? Yes, I can. Yes
I can.
हे बंद झाल्यावर कसं शिक- झालं असेल का recording? No, I can't.
No. No, I can't.
No, I can't.
I can draw a duck.
I can draw a duck.
I can draw a duck.
I can't draw a doctor.
I can't draw a doctor.
I can't draw a doctor.
पहा, आता तुम्ही अशी चित्र काढायचे आहेत. चित्राचं नेम लिहायचं आणि त्याच्या पुढं ते चित्र काढायचं. कोणतंही नेम लिहा आणि त्याचं चित्र काढायचं या, या ठिकाणी. आणि ते नंतर मित्राला मैत्रिणीला सांगायचं की मी कशाचं ड्रॉइंग केलेलं आहे. I can draw a bat, I can draw a star, I can draw a balloon. अशा पद्धतीनं तुम्ही लिहायचं आहे. ओके.